तोरण बांधलं राज्याचं.
तोरण बांधलं राज्याचं.
आई भवानीच्या पुण्याईनं.
आई भवानीच्या पुण्याईनं.
स्वराज्य होईल मर्दान र.
स्वराज्य होईल मर्दान.
देशासाठी जगायचं र, देशासाठी जगायचं र.
देशासाठी जगायचं, देशासाठी जगायचं र.
शिवाजी राजानं केलं रे काय?
शिवाजी राजानं केलं रे काय?
खानाचं पोट फाडलं र.
खानाचं पोट फाडलं रे.
मामाची बोट छाटली रे.
मामाची बोट छाटली रे.
देवीला बोकडाचा निवद रे, देवीला बोकडाचा निवद रे. देशासाठी जगायचं रे.
देशासाठी जगायचं रे.
देवी नवसाला पावली रे. रामाचं राज्य आलं रे.
रामाचं राज्य आलं.
रावणाची मस्ती जिरली रे. शिवबाचं राज्य आलं रे, शिवबाचं राज्य आलं रे. देशासाठी जगायचं रे.
देशासाठी जगायचं रे.
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की पुण्यश्लोक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की हिंदू धर्म की जय हिंदू राष्ट्र.
जय! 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 जय!